Maharashtra लोकसेवा आयोगाची पदभरती प्रक्रिया गतिशील करून 2026 मध्ये मोठ्या प्रमाणावरती पदभरती करण्यात येणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री Devendra fadnavis यांनी केली आहे. राज्य सरकारच्या प्रत्येक संवर्गातील पदं आणि त्यांच्या जबाबदाऱ्यांमध्ये कालानुरूप मोठ्या प्रमाणावरती बदल झालेला आहे आणि त्यामुळे राज्यातील सर्व संवर्गातील पदांच्या सेवा या प्रवेश नियमांमध्ये सुधारणा करण्यात येणार आहेत, असंही त्यांनी सांगितलंय.
2026 हे वर्ष मला असं वाटतं की हे खूप मोठ्या प्रमाणात सरकारमध्ये नियुक्तीचं वर्ष असणार आहे. मोठ्या प्रमाणात आपण भरती ही पुढच्या वर्षी ही या ठिकाणी करणार आहोत आणि अतिशय पारदर्शी पद्धतीनं ही सगळी भरती आपण करणार आहोत. पैसे द्या, काहीतरी त्या ठिकाणी लाच द्या, असं करण्याची आवश्यकता पडलेली नाही, यापुढे पडणार नाही. आणि म्हणून माझी अपेक्षा हीच आहे की आपल्याला शासकीय सेवेमध्ये आल्यानंतर जास्तीत जास्त लोकाभिमुखतेने आणि पारदर्शी पद्धतीनं कारभार कसा करता येईल याचा प्रयत्न आपण केला पाहिजे.